नमस्कार, मी अनिल. आज आपण पाहूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची ई के वाय सी कशी करायची आहे. मी तुम्हाला हातोहात करून दाखवत आहे. याची जी वेबसाईट, याची जी लिंक आहे, याची मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतो किंवा तुम्ही ते यूट्यूबला पण किंवा आपलं गुगलमध्ये पण सर्च करू शकता. सुरुवातीला इथं तुम्हाला लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा. लाभार्थी म्हणजे कोण? ज्या बहिणीला ज्या बहिणीला किंवा महिलेला जे काही पंधराशे रुपये मिळतं लाडक्या बहिणीचे, त्यांचं इथं आपल्याला आधार क्रमांक टाकायचा. खाली इथं कॅप्चा टाकायचा सहा अंकी. नंतर इथं मी सहमत आहे याच्यावरती आपल्याला टिक करायचं आहे. खाली ओ टी पी पाठवावरती जायचं. ओ टी पी पाठवल्यानंतर तुम्हाला असा सहा अंकी ओ टी पी नंबर येणार. हा ओ टी पी कोणावरती येणार? ज्या महिलेच्या आधार लिंक संग जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती येणार. इथं सहा अंकी ओ टी पी टाकून आपल्या पुढं जायचं. इथं इथं काय तुम्हाला सबमिट करा. सबमिट केल्यानंतर इथं तुम्हाला पुढं आणखी एक विचारेल, वडिलाचे किंवा पतीचे आधार क्रमांक. वडिलाचे कोणा टाकायचे? ज्या मुलींचे समजा जे अविवाहित आहेत, ज्यांचे लग्न नाही झालेले आहेत, ठीक आहे, त्यांनी इथं वडिलाचा आधार क्रमांक टाकायचा, कॅप्चा टाकायचा. किंवा ज्यांची विवाहित आहेत, ज्यांचे लग्न वगैरे झालेले आहेत, त्यांनी इथं पतीचा आधार क्रमांक टाकायचा, इथं कॅप्चा टाकायचा, मी सहमत आहे, ओ टी पी पाठवायचा, टिक करायचं आपल्याला आणि समोर जायचं. कधी कधी ओ टी पी यायला थोडा वेळ लागू शकतो, तुम्हाला वेट करावं लागेल. ठीक आहे. ओ टी पी परत तुम्हाला सहा अंकीचा येणार. हा ओ टी पी कोणावरती येणार आता? जे वडिलाचे किंवा पतीचे जे काही आधार नंबर आहे त्यासोबत जे मोबाईल नंबर लिंक आहे त्यांच्या याच्यावरती जाणार तो. इथं ओ टी पी सबमिट केल्यानंतर पुढं आपल्याला असं काहीतरी इथं व्हेरिफिकेशन येईल. वडिलाचे किंवा पतीचे नाव तुम्हाला तिथं दाखवेल. हे जर बरोबर असेल तरच समोर जा, नसेल झालं तर मागे या रिव्हर्समध्ये जावं लागेल तुम्हाला. इथं माहिती आहे चेक करायची खरोखर आपलंच नाव आहे का. समोर आपल्याला जातचं प्रवर्ग निवडायचं आहे. आपली जात कोणती आहे तिच्यामध्ये खूप खूप साऱ्या जाती आहेत. सध्याच्यामध्ये मी माझी निवडली तर आहे का नाही. नंतर इथं होय म्हणायचं आपलं, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी नसून वगैरे ती माहिती सांगितली आपल्याला त्यांनी. दोन्ही होय होय करायचं आणि खाली इथं डब्यामध्ये बॉक्समध्ये आपल्याला टिक करायचं. सबमिट केल्यानंतर आपल्याला असं काहीतरी सक्सेसचा एक मेसेज येईल की तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली असा. असा जोपर्यंत मेसेज येत नाही तोपर्यंत आपली के वाय सी पूर्ण झाली नाही असं समजायचं. जेव्हा असा मेसेज आला सक्सेसचा तेव्हा आपली ई के वाय सी पूर्ण झाली आहे. आता याच्यामध्ये एक अडचण झाली अशी की जे महिला समजा विधवा आहेत, ठीक आहे, त्यांनी आता वडिलाचा टाकायचा का पतीचा टाकायचा विषय आणखी त्यांनी स्पष्टता सांगितली नाही. जेव्हा केव्हा ते स्पष्टता सांगतील तेव्हा मी तुम्हाला ते पुढची माहिती सांगेल. याची लिंक वेबसाईटची मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तुम्हाला जर काय अडचण असली तर तुम्ही मला मेसेज करू शकता, मी तुम्हाला सांगेल किंवा मी पण तुमची करून देऊ शकतो. Thank you.